तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांचे फेस रिडिंग, मंत्रालयातील गर्दी रोखण्याचे नियोजन, आमदार अधिकाऱ्यांचेही स्कॅनिंग होणार. काश्मीरचे नाव लवकरच कश्यप, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडून नामांतराचे संकेत. शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन भत्त्यांसाठी मुंबई बँकेत खाते उघडण्यास मान्यता, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आता शासकीय गुंतवणूकही मुंबई बँकेत शक्य. महाराष्ट्राचे पहिले ए आय धोरण लवकरच, मसुदा तयार करण्याचे माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांचे निर्देश. अजित पवारांच्या ताफ्यात कराडची गाडी, खासदार बजरंग सोनावणे यांचा धक्कादायक खुलासा. मंत्रिमंडळात मुंडेंच्या जागी भुजबळ, मंत्री अतुल सावे यांच्या वक्तव्यानंतर उलटसुलट चर्चा. मंत्रालयातील दलालांना पायबंद, हालचालींवर ए आयची नजर, प्रवेशासाठी नवीन पद्धत. ज्या मजल्यावर काम त्याच मजल्याचा मिळणार आता पास, अन्य मजल्यावर गेल्यास उघडणारच नाही प्रवेशद्वार. लाडकी बहीणचे नियम जैसे थे, मात्र अडीच लाख उत्पन्नाची मर्यादा. महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. ज्यांच्या तक्रारी येतील त्यांचे अर्ज पडताळणीनंतर बाद होणार. फडणवीसांनी भाकरी फिरवत I A एसची केली बदली. विनीता सिंगल पर्यावरण, हर्षदीप कांबळे सामाजिक न्याय, मिलिंद म्हैसकरांकडे वन खाते तर आय कुंदल कामगारमध्ये. वाल्मिकी कराडला V I P treatment, Rohit पवारांचे आरोप बीड पोलिसांनी फेटाळले. प्रजासत्ताक दिनाची शालेय विद्यार्थ्यांना सुट्टी मिळणार नाही, राज्य सरकारचा मोठा निर्णय. ग्रामीण भागात घरकुल योजनेला बळकटी देऊ, ग्रामविकास मंत्री गोरेंची ग्वाही. शंभर दिवसात वीस लाख घरकुलांना मान्यता. नव्या वर्षात पाच सुट्ट्या कमी, अठ्ठ्याहत्तर वर्षांनंतर योग, सलग तीन सुट्ट्यांची एकच संधी. मी राजीनामा देणार नाही, मंत्री धनंजय मुंडे यांनी सर्व आरोप फेटाळले. ज्येष्ठ नेते शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ उद्या एकत्र येणार. चाकणखेड येथील महात्मा ज्योतिराव फुले मार्केट यार्डच्या प्रवेशद्वारावर फुले दाम्पत्याच्या पुतळ्याचे अनावरण होते. मुख्यमंत्र्यांची मंत्र्यांसाठी आचारसंहिता, मंत्र्यांनी कोणतेही आर्थिक आश्वासन देऊ नये, मुख्यमंत्र्यांचे मंत्र्यांना आदेश. आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना पन्नास हजार अनुदान, शासनाकडून प्रोत्साहन. जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी पुढाकार घेणे गरजेचे. एस टीसाठी लागणार आवश्यक कागदपत्रे, एस टी महामंडळाचा निर्णय घोषित. वयोवृद्ध नागरिकांनी नियमांचे पालन करावे.
कॉपीमुक्तसाठी शिक्षण विभाग अलर्ट. दहावी बारावी परीक्षेसाठी सीसीटीव्हीसह व्हिडिओ रेकॉर्डिंग. बहिणींना हवी आता रोजगाराची हमी. नव्या सरकारकडून अपेक्षा वाढल्या. पैशासोबत हातालाही काम हवे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.